महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पैशाच्या व्यवहारातून तरुणाचा खून, जालना. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात काल गुरुवार रात्री चौघा जणांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात उमेश इंचे, राहणार संजयनगर, जालना हा तरुण ठार झाला आहे. तर अनेक तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना शहरातील भोकरदन नाका परिसरात घडली. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाले. हल्लेखोर आणि मयत हे जालना शहरातील संजयनगर येथील राहणारे असून त्यांच्यात गेल्या अनेक दिवसापासून पैशाच्या कारणावरून वाद सुरू होता. काल गुरुवारी रात्री शहरातील संजयनगर भागातील संतोष बंडू भिसे, आर्यन भीमा उधार, रुपेश शेळके या तिघांनी माऊलीनगर येथील पवन जाधव यांच्यासोबत संगनमत करून मागील पैशाच्या वादातून उमेश इंचे आणि राम निकाळजे यांना काल रात्री 10:45 वाजेच्या सुमारास भोकरदन नाका येथील हॉटेल प्रणयसमोर बोलावून धारदार शस्त्राने हल्ला चढवला, ज्यात उमेश इंचे हा तरुण जागीच मरण पावला आहे, तर राम निकाळजे हा जखमी झाला असून त्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान रात्री घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायकवाड, डीबी प्रमुख शैलेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अंमलदार रामप्रसाद रंगे, भरत ढाकणे आदी या घटनास्थळी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. मयताची पत्नी सरला इंचे या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात संतोष भिसे, पवन जाधव, आर्यन उधार आणि रुपेश शेळके यांच्या विरोधात कलम 103, 109(1), 352, 351/3, 3/5 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.